नमस्कार. या आजच्या संध्याकाळी विचार केला आम्ही आगरी कोळी महोत्सवला जायचा. डोंबिवलीला. 15पासून ते स्टार्ट झालेलं आहे, सॉरी 12 तारखेपासून. तर आता आपण पूर्ण आगरी कोळी महोत्सवची ब्लॉग बघणार आहोत. माझे मिस्टर आणि मी गाडीवर चाललो होतो आगरी कोळी महोत्सवला. गरडा सर्कलमार्फे आम्ही गेलो. गाडी लावायलाही पार्क करायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. हा आहे सावळाराम मैदान, इथे आगरी कोळी महोत्सव आहे. दरवर्षी भरतो आणि खूप छान वाटतं. एक फ्रेश काही चेंजेस वाटतात आणि फ्रेश वाटतं गेल्यावर. पुढे आपला ब्लॉग बघू शकता. धन्यवाद. फ्रेंड्स, मग आम्ही तिकीट काढलेली आहे. साधारण 30 रुपयाची ऑनलाईन ऑफलाईन तिकीट मिळते. आता आम्ही एंट्री करत आहोत, त्याची व्हिडिओ बघू शकता. एंट्री करताना सुंदर अशा गणपती बाप्पांचं दर्शन आपल्याला होत आहे. बाप्पांचं दर्शन घेऊया. मग आता लांबून मला पाळणा दिसला आणि बघा माझे मिस्टर आता तिकीट काढून आनंदाच्या भरात जात आहेत. बघू शकता इथे चेकिंग मोठ्या प्रमाणात असते. तिकीट चेक करतात. बाउन्सर्स आहेत, लेडीज बाउन्सर आणि जेंट्स बाउन्सर.
हाय हाय करा.
आधीच गणपतीचा फोटो मी तुम्हाला दाखवला होता.
हा, म्हणून गर्दी आहे.
सॉरी फ्रेंड्स, आज घसा बसलाय माझा, म्हणून व्यवस्थित काही आवाज येत नाही. बघा आगरी लुकमध्ये मस्त मुलगा चाललाय छोटासा. माझा फोटो मी दर्शन घेताना चुटुकली पुटुकली आले. छोटीशी ताई चाललेली आहे पप्पांबरोबर. आणि एंट्री करतानाच आपली मुंब्रा देवीचं दर्शन इथे केलं आहे. शिवनेरी किल्ला आहे, त्यानंतर रायगड किल्ला आहे. त्यांनी छोटे छोटे किल्ले जे आहेत आपल्या शिवाजी महाराजांनी जे जिंकलेत त्याचं छोटे छोटं दर्शन घडवलेलं आहे. आपले शिवाजी महाराज, आपण नमस्कार करूया त्यांना. सुवर्णदुर्ग आहे, प्रतापगड आहे, रायगड आहे. मस्त एकदम छान दर्शन घेतलेलं आहे. उभं खूप सुंदर केलेलं आहे हे. आणि फ्रेंड्स, आवाज येत नाही याचं कारण तिकडे ना गाणी सुरू होती आणि यूट्यूबला परत कॉपीराईट आलं असतं म्हणून मी गाणी बंद केलीत. ही दुकानं होती, एक मुखवासचं दुकान होतं, परत लेडीज शॉपिंगचं दुकान होतं, कानातले
ज्या नेत्याचं नाव या जगात
कार्यक्रम.
खरवस, वाव.
त्यामध्ये मला खरवस खूप
त्याला नाव काढावं यासाठी
खूप छान असतो.
उद्धव.
परत इथे एक मजा असते, वेगवेगळी दुकानं असतात ना,
<laughs>
मध्ये होतं.
मला चवीनुसार आवडलं तर नक्कीच चहा प्यायला सुद्धा मी घेतली आपण. वेगवेगळ्या लोणचं, ठेचा, त्याच्या टेस्ट करू शकतो आपण.
मग बघ.
खूप छान आहे. आता बघा इथे चहा होता. आणि मस्त विंडो शॉपिंग केली आणि घेतलं सुद्धा.
तर आपण कौटुंबिक आयुष्य बघितलं तर त्यांनी त्यांनी
आणि इथे ना खूप छान हे होता शर्ट, तो माझ्या मुलीला मी घातलेला आहे. यांचं दुकान डोंबिवलीमध्ये आहे.
साहेब 6 महिने घरी आराम करीत होते, पण मन काय स्वस्थ बसत नव्हतं. त्यावेळेस नुकतीच त्यांनी विधानसभा जिंकली होती आणि संयुक्त महाराष्ट्राची सुरुवात झाली होती.
खायचं काय करायचं इथून? खायचं की काय खाते इथे?
तेच विचारते तुम्हाला काय खायचं. मंचुरियन आहे, हे आहे, ते आहे, सगळं आहे.
ते पोटॅटो तसं घेऊया, स्प्रिंग रोल.
चांगलं लागेल का? भांडे दुसऱ्यानेच लावले आहेत आहेत. हो हो, नमस्कार. या आमच्या वहिनी युट्यूबवर टाकते.
दादा.
हा, इथे सगळे भातुकलीचे खेळ भेटतात.
दिने दादा.
नक्की भेट द्या आमच्या वहिनींच्या शॉपला.
फ्रेंड्स, आमची सगळी शॉपिंग झाली. माझ्या पोरीला भांडी घेतली खेळायला, परत तिला एक शर्ट घेतला आणि थकून भागून रात्री 11:30 वाजता आम्ही घरी निघालो. घरी निघाल्यावर ऑर्डर काय करायचं म्हणून मटका बिर्याणी ना हो, मटका बिर्याणी केली आणि फर्स्ट टाइम ऑर्डर केली.
असं व्हिडिओ द्या.
खूपच सुंदर होती. ज्यांना पाहिजे असेल त्यांना त्या शॉपचं नाव मी कमेंटमध्ये देईन. खूप सुंदर होतं.
अरे कसं रे?
पहिल्यांदा खाल्लं. ओपन करायची एक्साइटमेंट माझी बघा, कसं तरी आपलं पटापट पोटावर पडल्यागत ओपन करते आणि खाते.
आटा असतो काय? मला वाटलं ग्लू असतो.
तुम्ही बघू शकता.
निघतच नाही.
खूप सुंदर होतं, पण पहिल्यांदा ऑर्डर केलं आणि पहिल्यांदा ही मटका बिर्याणी खातोय आम्ही.
काय तुम्ही निघत नाही ते. हा,
ठेवलंय ते आता गुरुवारचे मार्गशीर्ष झाले की त्याच्यात एक स्वतः बिर्याणी बनवून खाणार आहे मी.
वा, हे काय हे काय?
सुंदर असा वास येत होता आणि खूपच छान लागली.
चम्मच आहे ना.